की आपण येणाऱ्या दोन ते तीन दिवसात त्वरित सगळे खड्डे विजवावे नाही तर काँग्रेस पार्टी तर्फे तीव्र आंदोलन शेगण्यात येईल आणि तो आंदोलन आम्ही महापालिकेच्या दालनात येऊन करू की बाबा तिथे आम्ही बोर्ड लावू आणि बसू नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये आपले स्वागत आहे कल्याण डोंबिवली शहरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक हैराण झाले आहेत गणेशोत्सव अगदी तोंडावर असताना रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे श्री गणेशाच्या आगमनात अडचण येऊ शकतात असा इशारा काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी यांनी दिला आहे याच पार्श्वभूमीवर त्यांनी के डी एम सी प्रशासनावर जोरदार निशाणा साधत एक अनोखी स्पर्धा जाहीर केली आहे नमस्कार पुन्हा डोंबिवली शहर हा खड्ड्यांचा सा साम्राज्य झाला आहे सतत म्हणजे एकना एक ना एक बळी या खड्ड्यात पडून प्रत्येक पावसाळ्यात जातोच आता सध्या असं करण्यात आलं की न्यूजमुळे की रामबागेत राहणारा एक रोहन शिंगारे नावाचा मुलगा हा सुद्धा खड्ड्यात पडल्यामुळेच वारला तर एक आई वडिलांचा आधार तो आज या खड्ड्यांमुळे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे तो आपल्या आई वडिलांपासून दुरवला आहे आजच मी ते न्यूज बघितल्यानंतर एक महानगरपालिकेला पत्र दिलंय की त्यांनी जर तीन ते चार दिवसात या पत् पूर्ण शहराचे खड्डे भिजवण्याचं काम नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन म्हणजे या प्रकारे आंदोलन करू की पाचशे मीटरचा रोड खड्डेमुक्त दाखवा आणि आमच्याकडनं पाच हजार रुपयाचं बक्षीस घेऊन जा कल्याण डोंबिवली तसं कुठलाच रोड नाहीये की जे पाचशे मीटर खड्डेमुक्त असेल एवढ्या रस्त्याचं काम गडकरी साहेब मोठ्या प्रमाणात करतायत पण कल्याण डोंबिवलीची अवस्था म्हणजे तीच जी पहिले होती आजही तीच आत्ताच आप आपल्याकडे सुरू होणारे गणपती सारखा मोठा सण अशा गणपती सारख्या सणामध्ये जर एखाद्या रस्त्यावर खड्ड्यात पडून एखाद्या मूर्तीची विटंबना झाली तर तो प्रकार कुठल्या कुठल्या म्हणजे काय त्याची लोकांच्या भावना किती मोठ्या प्रमाणात दुखावल्या जातील आणि काय प्रकार ते गळील परत त्याला जबाबदार प्रशासन असेल पण प्रशासन स्वतःवर काहीही घेण्यास तयार नाहीये आता पाऊस इतका जोरात सुरू आहे सगळीकडे पाणी भरलंय ह्यालाही जबाबदार प्रशासन आहे कारण की गेले पाच वर्ष तर निवडणूकच झाली नाही आपल्याकडे दोन हजार पंधरा नंतर कल्याण डोंबिवली जे काही निर्णय चालतंय ते प्रशासनच घेत आहे तर सगळीकडे जे पाणी भरलं आहे खड्ड्यांचं साम्राज्य आहे पूर्णपणे बत्खाल अवस्था महानगरपालिकेची करून ठेवलेली आहे माझी विनंती आहे आज विनंती अर्ज केला आहे आणि माझी विनंती आहे की आपण येणाऱ्या दोन ते तीन दिवसात त्वरित सगळे खड्डे विजवावे नाहीतर काँग्रेस पार्टीतर्फे तीव्र आंदोलन शेडण्यात येईल आणि तो आंदोलन आम्ही महापालिकेच्या दलनात येऊन करू की बाबा तिथे आम्ही बोर्ड लावू आणि बसू की पाचशे मीटरचा रस्ता दाखवा बिनखड्डे मुक्त आणि आमच्याकडनं पाच हजाराचा बक्षीस घेऊन जा माझी प्रशासनाला विनंती आहे जे काही घडेल याला पूर्णपणे जबाबदार आपण असाल आपण त्वरित खड्डे भिजवण्याचे काम सुरू करावे आणि हे जे निष्पाप लोकांचं जीव जाते आहे थांबवा प्रत्येक पाऊस कुठल्या दर्जेची काम करता आपण आपण दरवेळेसारखा यंदाही पॅट जर भरणार असाल तर ते तरी भरा काहीतरी बळी जाण्यास वाचून जातील मला खूप दुःख वाटतं त्या शिंगारेविषयी चर्चा करताना की एक यंग पोरगा आपल्या आई वडिलांपासून दुरावला आहे आता तरी लाज बाळगा आणि प्रशासनाने त्वरित खड्डे विजवण्याचं काम सुरू करावं अशी माझी विनंती आहे धन्यवाद